तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आपल्याला धान पिकाला क नेमकं कोणतं खत द्यायचं जे जास्तीत जास्त आपल्याला उत्पादन मिळवून देऊ शकेल, तर मित्रांनो तेच आपण सांगणार माहिती. अजूनही चॅनल सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचं आहे धान पिकाचं, तर नेमकं आपल्याला खतं टाकायचे आहे जे दहा सव्वीस सव्वीस आहे, जे वीस झिरो तेरा, युरिया आणि झिंक सल्फेट. यामुळे चांगली ग्रोथ होईल, चांगले फुटवे फुटेल, जास्तीत जास्त फुटवे फुटणार आणि जास्तीत जास्त आपले कल्ले निघणार आणि जास्तीत जास्त आपल्या पिकाला द जे लोंबे असते धानाच्या ते दाणेसुद्धा असणार. तर मित्रांनो, हे खतं टाका. तर माहिती आवडली असेल लाईक करा. तोवरी धन्यवाद.